फुंकर मारायला जाल आणि मिशा तेवढ्यात जाळून घ्याल.
भाईसाहेब, देवानं 32 दात दिले असले तरी जीभ एकच दिली आहे. निदान 32 वेळा विचार करून ती वापरावी.
हे बायकोला सांगण्याऐवजी भर दरबारी ज्यांनी अपमान केला त्यांना सांगायचं होतं.
नारायणाला? त्याने काय केलं?
या नारायणाच्या मनात तुमच्याबद्दल तीळ मात्र जिव्हाळा नाही. पेशवाईची वस्त्र मिळताच त्यानं तुम्हाला नजर कैदेत ठेवलं. त्याच्या मनात आलं तर आपल्यावर तलवार चालवायलाही तो मागे पुढे पाहणार नाही.
अगदी खरा वहिनी साहेब. परवा दरबारात त्याच वेळी श्रीमंतांचा कोप पाहून पितांबर व्हायची वेळ आली.
ती हिंमत त्या नारायणाची नाही.
मान्य, पण तो बोलविता धनी होता ना तिथं.
रामशास्त्री?
होय दादासाहेब, तोच तो. श्रीमंत माधवराव गेल्यापासून सारी कारस्थाने त्याची आहे.
आणखी कुठवर जातो हे असंच पाहत बसावं लागेल.
नुसतं बघत बसण्यासाठी आम्ही जन्मलो नाही. मनात आणलं तर इकडची सृष्टी तिकडं करून दाखवू. एकदा राघो भरारीचा कौल ढळला तर त्याच्या आड येण्याचं बळ परमेश्वरालाही नाही.
पण कौल ढळला तर ना.
ज्याच्या मनगटात बळ असतं त्याला आव्हान करू नये. परत एकदा आळेगाव करावं लागेल एवढंच ना.
क्षमा क्षमा दादासाहेब, एवढ्या दूरवर जाण्याचं काही कारण नाही.
मतलब?
अहो, चिलटारा मारायला हत्तीचं बळ कशाला हो? आज आपल्या पाठीशी चिंतोपंत रायरीकर, भगवानराव प्रतिनिधी, सदाशिव रामचंद्र, विठ्ठल विश्राम, सखाराम बापू ही मंडळी आहे.
सल्लागारांच्या मान डोलवण्यानं या गोष्टी होत नसतात. त्याला कृती करणारी माणसं हाताशी लागतात.
निर्धार असेल तर तीही मिळतील.
काय म्हणलं?
सरकार, रामशास्त्री आलेत बाई.
रामशास्त्री घेऊन ये त्यांना.
कोणचं संकट घेऊन आला हा बघा.
चिंतोपंत, शास्त्री योग्य वेळी येत आहेत.
शास्त्री बुवा, वाट चुकली तर नाही?
नाही दादासाहेब, आपल्याच दर्शनाला आलो.
आणखीन काही अपमान करायचा शिल्लक राहिला वाटतं.
अपमान करण्यासाठी नव्हे, क्षमा मागण्यासाठी.
क्षमा?
न्यायाधीशाच्या कर्तव्यापोटी काही कटू सत्य सांगावी लागली, पण ते करीत असता सेवकाच्या मनात आनंद नव्हता.
पण किती ऐकून घ्यायचं यालाही काही मर्यादा.
श्रीमंतांचं बालवय धरणी घेऊन थोरपणानं दादासाहेबांनी तिकडे दुर्लक्ष करावं.
आमची गर्दन मारायला निघाले तरीही.
दादासाहेब, आपण वयानं मानानं मोठे, श्रीमंतांचं कोवळं वय, जसा आकार द्यावा तसे ते घडतील. श्रीमंत माधवरावांसारखा थोर पेशवा दौलतीला लाभला. 11 वर्षात त्यानं शत्रूचं पारिपत्य करून राज्याला स्थिरता आणली. आणखीन थोडं आयुष्य मिळतं तर मराठी राज्य उदंड ऐश्वर्याप्रत नेतात. पण राजयक्ष्म्यापेक्षा घरातल्या किडीनं त्यांना पोखरलं आणि एक कर्तबगार पुरुष गमवावा लागला.
माधवाची आठवण झाली की मन कालवत.
त्यांनीच आपल्या हाती श्रीमंतांना दिले.
ते आम्ही विसरलो नाही, म्हणूनच हे सहन करतो.
हा आपला मोठेपणा आहे दादासाहेब. आज श्रीमंत थोडे हूड वाटत असले तरी परिपक्वता आल्यानंतर ते खचितच आपल्या भावाप्रमाणेच नाव मिळवतील.
तुम्ही चिंता करू नका शास्त्री बुवा, हे हवे ते बोलतील, पण यांच्या मनात काही नसतं हो. नारायण का आम्हाला परका, मुलावर का कुणी राग धरत? खरं ना?
हो, मुलावर का कुणी राग धरत?
आपणा उभयतांच्या मनाचा मोठेपणा पाहून खूप समाधान वाटलं. मी येतो. आज्ञा असावी.
शास्त्री बुवा.
आज्ञा वहिनी साहेब.
माधव गेल्यापासून या घरात शांती नाही, तेव्हा सिद्धटेकला आम्ही नवग्रह शांतीचा होम करायला सांगितलंय.
योग्य केलं वहिनी साहेब. खरोखरच नवग्रह शांतीची वेळ आली आहे.
आम्ही तर इथं नजर कैदे, आम्हाला सिद्धटेकला जाता येणार नाही. होमाची सांगता आपल्यासारख्या अधिकारी शास्त्रांच्या हातून पार पडावी एवढंच वाटतं आम्हाला.
आपण चिंता करू नये, हे मी माझं कर्तव्य समजतो. मी उद्याच जाईन. होमाची सांगता करूनच माघारी येईन. येतो आम्ही.
हो या.
दुसऱ्याला दोष देण्याआधी माणसानं स्वतःला पाहावं.
का, काय झालं?
तो रामशास्त्री येण्याआधी त्याच्यावर केवढी धार धरली, आम्हाला बोल लावला आणि तो येताच.
हा, हे मात्र खरं वहिनी साहेब. आम्हाला वाटलं की आता त्या रामशास्त्र्याची खेटराला पूजा बांधा.
यांचं असलं दुटप्पी वर्तन, कुठेतरी यांच्या नादानं आम्ही फशी पडायचे.
झालं बोलून?
हा?
आ काय, नारायणाचा बंदोबस्त करायचा आहे ना? स्वारींना पेशवे बनायचंय ना?
अशा गोड बोलण्यानं रामशास्त्री बधायचा नाही. गंगेतला गोटा आहे तो, त्याच्यावर काही परिणाम व्हायचा नाही.
व्हायचा तो केव्हाच झाला.
काय?
एका बाजारी बटकीसाठी आकाश पाताळ एक करणारा हा रामशास्त्री अशा वेळी पुण्यात ठेवून कसा चालेल? आपले संकल्प सिद्धीला जायचे असले तर या शाळीग्रामाची रवानगी सिद्धटेकलाच व्हायला हवी, समजलं?
हे आमच्या ध्यानी आलंच नाही. पण तो दुसरा काटा आहे ना, त्या नानालाही एक.
त्याची काळजी नको, सत्ता फिरली की तोही फिरेल. आता स्वारींनी हुकूम द्यावा, नारायणाला पकडण्याचा वा मारण्याचा.
मारण्याचा?
नाही, असलं काही आम्ही होऊ देणार नाही. हवं तर त्याला पकडा, पण.
समजलं. गारद्यांचे समाजदार सुमेर सिंग, खडक सिंग आणि मोहम्मद हसन यांनी ही जबाबदारी उचलली आहे. त्यासाठी 5 लाख हुकमी मान्य केले आहेत.
अहो पण त्या गारद्यांचा भरवसा
तुळोजी पवारना घेतलाय.
पण मी म्हणतो एवढी घाई का? जरा विचार करू.
आलात मूळ पदावर. सत्ता, पैसा आणि कीर्ती त्या त्या क्षणांचे सोबती असतात. ते क्षण योग्य त्यावेळी पकडले तरच ते साध्य होतात.
अहो पण थोडा विचार तरी.
विचार. नानासाहेब गेले, पेशवेपद पायाशी चालून आलं होतं, पण विचार केला आणि माधव पेशवा बनला. आळेगावला माधवला कैद केलं, पण निर्णय घेता आला नाही म्हणून नजर कैदेत पडावं लागलं. माधव गेला आणि याच विचारापायी.
दादासाहेब, वहिनी साहेब म्हणतात ते सत्य आहे. श्रीमंतांची पायघडी बसायच्या आतच ती उखडली गेली पाहिजे. एकदा का स्थिर स्थावर झालं की या श्रीमंतांच्या आज्ञेनं हे गारदी आपल्याला चौकी पहारे बसवायला मागं पुढे पाहणार नाही. राजकारणातल्या निर्णयांना उसंत नसते श्रीमंत.
श्रीमंत?
दादासाहेब, त्या पदाची योग्यता आपलीच आहे.
आपण फक्त हुकूम द्यावा आणि सरळ मसनदीवर बसावं. हुकूम देताना
हो हो देतो. आम्हाला नाही. माधवाच्या अंतकाळी श्री गजाननाला साक्ष ठेवून आम्ही नारायणाला जपू म्हणून वचन दिलं. त्याच नारायणाला पकडण्याचा दुर्दैवी प्रसंग आमच्यावर यावा. माधव काय म्हणत असेल? माधव मला काय म्हणेल? माधवा,
माधव माधव मेला तरी उठत नाही.
वहिनी साहेब, माधव उलटला तरी वधमाच होतो. मावध.
काय म्हटलं?
म्हणजे हाती बळ असेल तर धचा मा सुद्धा करता येईल. वहिनी साहेब, मरा मरा करीतच वाल्मिकीला राम सुचला, तसंच या माधवाचं आहे. माधव ध नंतर धच्या आधी मा येतो, तिकडे लक्ष द्या.
धचा मा, धरावा, मारावा, धचा मा.
हा, संधी एकदाच येते वहिनी साहेब, धरून काही पदरी पडणार नाही. माधवरावांना असंच धरलं होतं ना, काय उपयोग झाला?
धरावे, मारावे, नाही नाही, धरावे.
वहिनी साहेब, ही वेळ साधी नाही तर का तुमच्याकरता थांबणार नाही. अशी संधी परत येणार नाही. निर्णय आणि परिणाम दोन्ही आपल्याच हाती आहे.
पुरे चिंतोपंत. स्वारींनी पेशवे बनावं एवढीच महत्वाकांक्षा आहे. ती पुरी हवं तर?
हा, का नाही? सौभाग्यासाठी तुळशी पुढं नित्य सडा रांगोळी घालणाऱ्या हातानं प्रसंगी पतिकीर्तीसाठी रक्ताचा सडा घालण्याचंही सामर्थ्य ठेवावं लागतं.
चिंतोपंत, त्यांना बोलवा.
अरे तुळोजी, आते सगळे.
तुळोजी, हा हुकूम चिंतोपंत वाचून दाखवा त्यांना.
जशी आज्ञा. राजेश्री सुमेर सिंग, खडक सिंग, मोहम्मद हसत गारदी जमादार, निस्बत खासा हुजुरास यासी, आपण प्रत्यक्ष कबूल केल्याप्रमाणे रावास मारावे. हुकमाबर हुकूम बजावल्यासी आपणास 5 लक्ष रुपये रोख देण्याचा करार केला असेल. निशाणी रघुनाथराव बाजीराव भट्ट पेशवे.
सुमेरसिंग, काय झालं?
बाईसाहेब, माफ करा. रुजवात झाली होती ती धरण्याची, मारण्याची नव्हे.
स्वारींनी विचार बदलला. सुमेरसिंग, तुमची नेकदार समशेर बेदिल केव्हापासून झाली?
हम हुक्म के बंदे हैं बाई साहेब, मगर हर हुक्म का बोल अलग होता है.
याचा अर्थ?
5 लाख धरण्यासाठी ठरले होते हुजूर.
आणि मारण्यासाठी?
जे मनात असेल ते सांगून टाका सुमेर सिंग.
नगर, पुरंदर आणि साष्टी.
नगर, पुरंदर आणि साष्टी हे मातब्बर किल्ले?
जी.
अहो पण.
दिले.
तसा हुक्म हवा.
सुमेर सिंग, या क्षणी आमचा शब्द हेच वचन. स्वारी पेशवे बनले की आपल्याला किल्ले दिले जातील.
मंजूर. हमारा भरोसा है, आपकी मुराद पूरी होगी.
हे आशीर्वाद चालणार नाही. तुळोजी, बेल भंडारा घेऊन या. सुमेर सिंग, आपण कडवे राजपूत आहात. बेल भंडारा उचलून दिलेला शब्द आपण प्राण गेला तरी फिरवत नाही, हे आम्हाला माहिती आहे. आपल्याला बेल भंडारा उचलावाच लागेल.
हम्म.
जय फतेह हो.